तुम्ही आपले चिरोटे पाहू शकता, इतके भारी तयार झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावरती आहे ना खारीसारख्या एकदम पातळ आणि कुरकुरीत अशा लेयर्स पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे जे चिरोटे आहे ना खायला जबरदस्त मजा सुद्धा येणार आहे. आणि विशेष म्हणजे या चिरोट्यांसाठी आहे ना जास्तीत जास्त सामान सुद्धा लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात आणि एकदम पटापट तयार होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या चिरोट्यांची एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
कुरकुरीत चिरोटे.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी मैदा घेतलेला आहे आणि मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, पिठी साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साजूक तूप आणि इथे मी वेगवेगळे रंग घेतलेले आहेत. त्यामध्ये ना हिरवा रंग घेतलेला आहे, लाल रंग घेतलेला आहे आणि हा इथे केसरी रंग घेतलेला आहे.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे तूप आहे ना ते वितळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं तूप चांगलं वितळलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा परातीमध्ये ना मैदा घालायचा आहे आणि हो, हा मैदा आहे ना मी चालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आता मैद्यामध्ये मीठ चांगलं एकजीव झाल्याच्या नंतर आपण काय करूया, हे वितळलेलं तूप आहे ना ते घालूया. आता यामध्ये तूप गरम करून घालण्याचं कारण काय आहे का ह्यामध्ये तूप गरम करून घातलं ना का आपले चिरोटे आहेत ना ते एकदम कुरकुरीत होतील. आता हे सर्व पिठाला ना आपण चोळून घेऊया. हे बघा, आपलं तूप आहे ना ते मैद्यामध्ये चांगलं एकजीव झालेलं आहे. आता काय करूया, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इथे मी पाणी आहे ना तो साधंच घेतलेला आहे, गरम किंवा कोमट करून नाही घेतलेला आहे. पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
तर हे बघा, आपलं पीठ आहे ना ते चांगलं मळून झालेलं आहे आणि एवढं असं घट्ट मळलं पाहिजे. आता हा पिठाचा गोळा आहे ना तो अर्धा तास आपल्याला मुरवत ठेवायचा आहे.
तर मित्रांनो, आपल्याकडे इथे दोन प्रोडक्ट आहे, एक आहे ऑडी युनिरॅप आणि एक आहे ऑडी इकोबेक. ऑडी इकोबेक ह्या पेपरच्या सहाय्याने तुम्ही कोणतेही फिश फ्राय किंवा उकडीचे पदार्थ किंवा बेकिंगचे पदार्थ असे तुम्ही तयार करू शकता. आणि हा युनिरॅप आहे, ह्या पेपरचा यूज तुम्ही रोटीज, पराठा, सँडविच, बर्गर्स किंवा गरम गरम पकोडे वगैरे जे तयार करतो आपण त्यांना हेल्दी आणि फ्रेश ठेवण्यासाठी या पेपरचा तुम्ही यूज करू शकता. हे दोन्ही प्रोडक्ट जर तुम्हाला आपल्या किचनमध्ये ऑर्डर करायचे असतील तर ऑर्डर करण्यासाठी लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहेत, नक्की ऑर्डर करून घ्या.
तर हे बघा, आपलं पीठ ना चांगलं मुरलेलं आहे. तर आता काय करूया, पुन्हा एकदा ना याला मळून घेऊया. आणि मळून झाल्याच्या नंतर या पिठाचे ना एकंदर आपल्याला 6 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी 6 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला 3 रंगाचे करायचे आहेत, म्हणजे 3 गोळ्यांना कलर टाकायचा आहे आणि 3 गोळे आहेत ना ते असेच ठेवायचे आहेत. आता सर्वात पहिल्यांदा आपण या गोळ्यामध्ये ना हिरवा कलर घालूया आणि हा रंग आहे ना तो पिठामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. तर हा बघा, हिरव्या रंगाचा गोळा आहे ना तो तयार झालेला आहे. ह्याला ना बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या रंगाचा तयार करून घेऊया. तर हा बघा, केसरी रंगाचा गोळा तयार झालेला आहे. ह्याला सुद्धा आपण गोल आकार देऊया. हा बघा, आपला केसरी रंगाचा सुद्धा तयार झालेला आहे. ह्याला सुद्धा आपण बाजूला ठेवूया. तर हा बघा, आपला लाल रंगाचा सुद्धा तयार झालेला आहे. याला सुद्धा आपण बाजूला ठेवूया. आता प्रत्येक गोळ्याची आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि पातळ लाटून घ्यायची आहे. लाटायसाठी ना मी मैदा घेतलेला आहे आणि असा पण नाही घेतला ना तरी सुद्धा चालेल, पण कसं पटापट होतील ना.
तर ही बघा आपली पोळी लाटून झालेली आहे आणि एवढी पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपातीपेक्षा आपल्याला थोडी पातळ लाटून घ्यायची आहे. तर या बघा मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता काय करूया, आपल्याला साठा लावायचा आहे ना, तर साठा तयार करून घ्यायचा आपल्याला. तर इथे बघा मी साजूक तूप घेतलेलं आहे वाडग्यामध्ये आणि हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हा कॉर्नफ्लॉवर आहे ना ते यामध्ये घालायचा आपल्याला. आणि साठा करताना ना थोडं घट्टच ठेवायचं असतं, चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा बघा असा आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे, एवढा घट्ट. आता साठा तयार केल्याच्या नंतर इथे मी पिवळी पोळी घेतलेली आहे. आता यावरती ना आपल्याला हे साठा आहे ना ते लावून घ्यायचं आहे, असा हातानेच पसरून घ्यायचं आहे. पोळीला साठं लावताना ना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, तरच आहे ना ते लेअर्स चांगल्या खुलतील.
क्या बात है.
हे बघा मी पूर्ण पोळीला लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पोळी आहे ना ती गुंडलत जायची आहे. ही बघा ही गुंडलून झालेली आहे. आता या रोलला ना बाजूला ठेवूया आणि दुसरी पोळी घेऊया. आता ह्या पोळीला सुद्धा आपण साठं लावून घेऊया. तर हे बघा ह्या पोळीला सुद्धा साठं लावून झालेला आहे. आता काय करूया, तर यामध्ये गुंडलत जायचं आहे आपल्याला. तर हा बघा हा रोल आहे ना तो यावरती ठेवूया. ह्याला सुद्धा यामध्ये घालून असं गुंडलत जायचं आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे आपल्याला एकावर एक पोळी नाही ठेवायची आहे, असे एक एक सेपरेटली रोल तयार करायचे आणि एकाच्या आत एक असा गुंडलत जायचा आहे ना.
हो,
आणि रोल करताना तुम्ही पाहिलंच असेल, आपण सर्वात पहिल्यांदा पिवळ्या रंगाची पोळी घेतली, त्याच्यानंतर लाल रंगाची घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण प्लेन जी पोळी म्हणजे व्हाईट रंगाची जी पोळी आहे ती घातलेली आहे, त्याच्यावरती आपण हिरव्या रंगाची पोळी घातलेली आहे आणि सर्वात शेवटी दोन पोळ्या ज्या उरलेल्या आहेत व्हाईट रंगाच्या त्या आपण शेवटी ठेवलेल्या आहेत. तर असा हा संपूर्ण रोल तयार करून घेतलेला आहे. आता संपूर्ण आपण एक एक पीस दाखवला नाहीये, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
आता हा रोल आहे ना तो हळूहळू आपण लांब करून घेऊया. हा बघा आपला रोल तयार झालेला आहे. आता काय करूया, सुरीने आपण वड्या तयार करून घेऊया.
ह्या बघा आपले सर्व वड्या पाडून तयार झालेल्या आहेत.
तर मित्रांनो, आता तुम्हाला ही वडी पाहून अंदाज आला असेल की आपण एक एक रंगाचे जे पोळ्या आपण लाटलेल्या आहेत त्या कशा प्रकारे आपण रचलेल्या होत्या. सर्वात सेंटरला आहे ती पिवळ्या रंगाची पोळी आहे, त्याच्यावरती आहे ती लाल, त्याच्यानंतर परत एक व्हाईट घेतलेली आहे आणि त्यावरती ग्रीन रंगाची आहे आणि सर्वात शेवटी परत व्हाईटचा आपण बेस बसवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा रोल पूर्ण तयार करून घ्यायचा आहे.
तर यामधले आता एक वडी घेतलेली आहे. आता काय करूया, हिला थोडासा गोल आकार देऊया आणि पुरी कशी लाटतो तशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे, पण पुरीपेक्षा अजून जाड ठेवायचे आहे, तरच त्याचे लेअर आहेत ना ते चांगले खुलून येतील.
क्या बात है.
तरी बघा अशी थोडीशी गोल करून घ्यायची आपल्याला आणि अशी लाटून घ्यायचे. तर ही बघा लाटून झालेली आहे आणि एवढी आपल्याला जाडी ठेवायची आहे पोळी. तर अशाच आपण बाकीचे सुद्धा तयार करून घेऊया. तर हे बघा मी सर्व चिरोटे ना तयार करून घेतलेले आहेत. आता काय करूया, तेलामध्ये ना तळून घेऊया. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. आता काय करूया, एक एक ना चिरोटे आपण तेलामध्ये सोडूया आणि चिरोटे आहेत ना ते आपल्याला तळताना सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा आपले चिरोटे आहेत ना ते सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता यांना काढून घेऊया.
ओ हो हो हो, जबरदस्त, कसले भारी झालेले आहेत आणि एक एक कळा आहे ना एकदम कुरकुरीत तयार झालेली आहे. हा हा हा.
आता जर तुम्हाला गोड चिरोटे हवे असतील ना तर यावरती ना आपल्याला थोडीशी पिठी साखर आहे ना ती भुरभुरून घ्यायची आहे आणि ती कशी भुरभुरायची ना ती मी तुम्हाला दाखवणार आहे. काय करायचं, एखादी चाळण घ्यायची आणि थोडीशी अशी साखर टाकायची आणि अशी भुरभुरून घ्यायची. तर हे बघा हे चिरोटे आपले तयार झालेले आहेत. तर आता हे चिरोटे आहेत ना ते एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. 15 ते 20 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता.
पाहिलेत किती एकदम जबरदस्त कुरकुरीत आपले इथे चिरोटे तयार झालेले आहेत ना आणि इतके कलरफुल झालेले आहेत की यंदाची दिवाळी त्यानिमित्ताने कलरफुल सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता पटकन तयारीला लागायचं आणि हे कलरफुल चिरोटे आपल्या घरी नक्की ट्राय करून पाहायचे आहेत. आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.